नमस्कार, मी अनुष्का. आजच्या एपिसोडमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे 8 मार्च, जागतिक महिला दिन आणि या निमित्ताने आज मी थोडं फिरणार आहे आणि वेगवेगळ्या भागातल्या महिलांनी महिला दिन कसा साजरा केला याच्या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया आपण बघणार आहोत. चला या या मावशींना विचारू. हॅलो मावशी, आज काय आहे माहिती आहे?
नमस्ते. हो, जागतिक महिला दिन.
काय आहे? क्या बात आहे. तुम्हाला महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
अय्या, thank you.
<laughs> काय वाटतं तुम्हाला महिला दिन म्हणजे?
खूप आनंद वाटतोय की सरकारने आपल्याला एक दिवस दिलाय त्याबद्दल.
हां हां हां
आणि जेवढ्या पण मी आज सकाळपासून बघते ना की ज्येष्ठ नागरिक वगैरे महिला, त्यांनी खूप एन्जॉय केलाय.
हां हां हां.
हास्य क्लबमध्ये पण खूप हे केलंय आणि मला खाऊ पण दिलं त्यांनी.
ओ, किती छान. तुम्हाला महिला दिनाच्या खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
Thank you. Hello,
Hello.
आज काय आहे माहिती आहे तुम्हाला?
हाय. हो, माहिती आहे ना, आज जागतिक महिला दिन आहे.
तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला पण शुभेच्छा.
तुमचं नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना.
माझं नाव भारती कुंभार.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं महिला दिन म्हणजे काय?
आणि साजरा व्हायला पाहिजे.
हां
सगळे फेस्टिवल साजरे करतो आपण.
हां.
महिलांनाही त्यांचा दिवस आहे हे आणि आपल्यासाठी एक जागतिक महिला दिन आपण आहे ठेवलेला आहे.
हम्म,
याच्यामध्ये त्यांना आनंद होईल, फेस्टिवल साजरा केला जाईल त्यांच्यासाठी, ही आनंदाची गोष्ट आहे.
हम्म. आणि महिला दिन म्हणजे नेमकं काय? कधी येईल महिला दिन?
8 मार्चला.
Okay, thank you.
हां.
वेगवेगळ्या महिलांच्या प्रतिक्रिया आज आपण ऐकतोय आणि महिला दिन नेमका कशा पद्धतीनं साजरा व्हायला पाहिजे यावरती हे डिस्कशन चालू आहे. अजून दोन जणी मला इथे दिसल्यात, आपण त्यांना आधी शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या प्रतिक्रिया ऐकू. Happy women's day.
Thank you.
महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. Wish you the same.
तर आमच्या दर्शकांना पण तुम्ही शुभेच्छा द्या.
Happy Women's Day.
Happy women's day.
Happy women's day. Yes.
जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्या महिलांना.
शुभेच्छा.
हां, आणि तुला काय वाटतं ॲज अ यंग जनरेशन की महिला दिन म्हणजे नेमकं काय?
ॲक्च्युली जे सेफ्टी पाहिजे वुमेनला ते मिळत नाही आहे अजून आणि लेट नाईट्स कुठे जायचं ते भीती आहे आणि इंडिव्हिज्युअल कुठे ट्रॅव्हल करायचं ते भीती आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म.
अजून ते सगळे म्हणजे सेफ्टी पाहिजे, then only we can celebrate Women's Day.
Okay.
So and educated जे पण असतात त्यांना पण म्हणजे सपोर्टिव्ह फॅमिली पाहिजे इवन आफ्टर मॅरेज. अँड मला खूप म्हणजे सपोर्टिव्ह फॅमिली मिळालं आहे आणि ते म्हणजे ते म्हणतात, "You stand on your own."
हम्म, हम्म. क्या बात है.
ते दुसऱ्यांना मिळालं पाहिजे, ते एक हे आहे सगळ्यांचं म्हणजे ते इक्वॅलिटी हे व्हायला पाहिजे मेन अँड वुमेन, ते इच्छा आहे.
तेव्हा खऱ्या अर्थाने महिला दिन साजरा होऊ शकतो.
खऱ्या मताने अगदी बरोबर. अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे आज सहजतेनं लहान मुली, वयस्कर, मिडल एजच्या सगळ्या बायकांना जे बलात्काराला सामोरं जावं लागतं, ती भीती त्यांच्यामध्ये कशाचीच भीती नाही आहे जेंट्समध्ये.
हम्म,
तर असा दिवस आला पाहिजे की त्यांना ही भीती वाटली पाहिजे की आपण महिलांना हात नाही लावायला पाहिजे. तो दिवस खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिवस म्हणून साजरा केला जाईल, करावा असं मला वाटतं.
तुमचा मुद्दा जास्ती पटला, कारण आज नुकतीच ताजी घटना घडली आहे पुण्यामध्ये. शिवशाहीमधला जो प्रकार घडला अतिशय लज्जास्पद प्रकार होता सगळ्यांसाठी. आणि तुम्ही म्हणता ते अगदी योग्य आहे की निर्भयतेने जेव्हा महिला सगळीकडे फिरू शकतील तो खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन होईल.
हां, बरोबर. महिला दिन असेल.
मी सौ गायत्री खोचरे. आज 8 मार्च महिला दिनानिमित्त मला एवढं सांगायचं आहे की महिलांना सुरक्षितता मिळाली पाहिजे आणि महिलांनीही त्या आत्मविश्वासाने वावरले पाहिजे की पूर्वीच्या काळी जिजाऊ किंवा राणी लक्ष्मीबाई यांनी अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून नाही तर त्यांच्या पुढेही जाऊन त्यांनी आपलं कर्तृत्व केलेलं आहे. तर आजच्या महिलांनी पण त्यांच्याकडून काहीतरी एक इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे आणि आपल्या समाजात सरकार किंवा प्रत्येक घरातून हे महिलांबद्दल आदर आपल्या मुलांना पण शिकवलं पाहिजे की जशी तुझी आई, बहीण, असेल तसंच ते इतर समाजातल्या पण स्त्रिया आहेत, त्यांना आपण प्रोटेक्ट केलं पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे. धन्यवाद.
रिस्पेक्ट.
<laughs>
समोर आजी दिसत आहेत, त्या पेपर वाचतायत, त्यांच्याशी बोलूया. काय आहे माहितीये तुम्हाला? काय आहे?
महिला दिन जागतिक.
ओ, तुम्हाला महिला दिनाच्या खूप शुभेच्छा.
हो, thank you, thank you.
<laughs> काय करता तुम्ही?
<laughs> मी आता रिटायर झाली आहे. 20 वर्ष झाली रिटायर होऊन.
अच्छा, काय करत होतात आणि?
NCL मध्ये नोकरी करत होते.
अच्छा, तुम्ही कसं करता महिला दिन साजरा?
आता काय, आम्ही सून आहे घरात, मुलींना वगैरे मेसेज पाठवते.
हम्म. अरे वा, तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक सगळं वापरता?
हा. हा, व्हॉट्सअप वापरतो.
वापरता.
हो, आमचा ग्रुप आहे ऑफिसचा वगैरे.
अच्छा. हां, बर.
ऑफिसचा, मैत्रिणींचा वेगळा ग्रुप, ऑफिसचा, सायंटिस्ट सगळे नॅशनल केमिकल लॅबोरेटरीमध्ये होते ना, सगळे सायंटिस्टचा वगैरे ग्रुप आहे.
हां हां, क्या बात है. हां,
त्यामुळे आहेत अजून सगळे ह्याच्यामध्ये, टचमध्ये आहेत.
टचमध्ये आहात तुम्ही.
आताच मैत्रिणीचा 75वा वाढदिवस झाला, गेलो होतो आम्ही सगळे.
हां हां. अच्छा, खूप छान.
करतो आम्ही.
तुम्हाला काय वाटतं, पूर्वी महिला दिन काही साजरा करत नव्हते, पण आता खूप प्रस्थ आलंय महिला दिनाचं.
हो, कारण खरं म्हणजे बायकांना मिळालं पाहिजे काहीतरी असं आपलं स्वतःच म्हणून काहीतरी पाहिजे. कारण हल्ली नाही, तसं नाही, पण आजकाल इतक्या असुरक्षित आहेत ना बायका, म्हणून थोडंसं आपल्याला हे पाहिजे की महिला दिन म्हणून थोडं लोकांनी, समाजाने आपल्याला प्राधान्य दिलं पाहिजे.
दिवसच पाहिजे का त्यासाठी? हां. हं, हं, हं. बरोबर.
पुरुषांनी दिलं पाहिजे खरं म्हणजे. आजकाल इतकं आपण हे बलात्कार आणि काय एक एक वर्षाच्या मुलीवर बलात्कार करतायत, काय मिळतं त्याच्यातनं ना खरं म्हणजे.
हो, खरंय, खरंय.
हे सगळं बघून असं हे वाटतं की खरं बायकांचं किती हे चाललंय असं बरं नाही वाटत असं.
हं. अस्वस्थ होतं. हं. हं, हं.
बघ ऐकून पण नाही नाही वाचून तर नाहीच नाही.
हं. <chuckles> ह्या जुन्या पिढीच्या सायंटिस्ट मॅडमशी बोलून खूप छान वाटलं आणि खरं तर मलाही हे वाक्य पटतं की साजरा करण्यासाठी कुठला एखादा स्पेसिफिक दिवस नको.
<laughs> नको हो.
ज्या दिवशी खऱ्या अर्थाने महिलांना मोकळेपणा मिळेल, सन्मान मिळेल, तो खऱ्या अर्थाने महिला दिन आहे.
हा, सन्मान मिळाला पाहिजे. तो खरा आणि अजून नाही, लोकांची मेंटॅलिटी नाही तयार. पुरुष आपलं वर्चस्व गाजवतातच.
किती म्हटलं समानता म्हटलं, नोकरी करतात, पैसे मिळवतात, घर चालवतात, तरी सुद्धा तिची पायरी एक खालीच आहे.
हो.
<laughs> एक पायरी खालीच आहे.
<laughs>
महिला दिनाच्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. आवर्जून तुम्ही शुभेच्छा दिल्या, खूप बरं वाटलं. <laughs> रोज रोज पोटासाठी
Thank you.
मोबाईलवर तर कुणाचं ना कुणाचं दिसेलच.
भाजी विकणाऱ्या या भाजीवाल्या काकू आहेत, तर त्यांच्याशी बोलूया.
महिला दिन आज.
महिला दिन आहे.
आज
ओके. आधी यांना देते महिला दिनाच्या शुभेच्छा. महिला दिनाच्या शुभेच्छा.
Thank you.
हे घ्या.
येस. तुमच्या मते तुम्ही महिला दिनाचं काय देताय तुमच्या मंडळींना गिफ्ट?
गिफ्ट काय आता? आमच्या परिस्थितीनुसार काय द्यायचं असं होतं ना.
काय देणार? आराम द्यायला पाहिजे तुम्ही आज.
आरामच आहे सकाळपासून, पण घरातलं तर करावं लागतंय.
हा, काय म्हणता काकू, बरोबर बोलतायत ना?
आज सुट्टी दिली आज भाजीला, म्हणजे सकाळची सुट्टी दिली, 1 किलो 40 रुपये.
सुट्टी दिली आज तुम्ही त्यांना?
नाही, घरीच होते आज, आत्ताच आले.
हा, क्या बात आहे. तुम्ही कसं करता महिला दिन साजरा? काय वाटतं तुम्हाला महिला दिनाविषयी?
छान गेला पाहिजे, सगळ्यांना आराम मिळाला पाहिजे आणि व्यवस्थित सगळ्यांनी पुरुषांनी हे केलं पाहिजे, सन्मान केला पाहिजे महिलांचा.
हे पाव किलो का? हे घ्या. हा राहिलं. हा किती देऊ? तिखट का नाही? किती पाव किलो?
विकण्यासाठी सुट्टी का?
नाही नाही, भाजी कशी विकायला सुट्टी असणार? भाजी विकायला सुट्टी घेतली तर उद्याचा प्रॉब्लेम होईल ना मग.
हा, बरोबर आहे.
आज बंद ठेवलं तर उद्या परत यावंच लागणार आहे इथं.
Correct, correct.
व्यवसाय असा आहे की आता सेवेमध्ये मोडतो ना, हे बंद ठेवता येत नाही कधीच, त्याच्यामुळं हे चालू ठेवायला लागतं.
हा, बरोबर आहे. चालूच ठेवायला लागतं.
हा
ठीक आहे. महिला दिनाच्या दिवशी तुम्ही काही गिफ्ट देणार आहे का मग?
देणार देणार आहेत, देणार आहेत आज मला gift.
आता
<laughs> हो.
सांगून कसं द्यायचं?
नाही देणार आहेत, मला माहिती आहे काय देणार आहेत. <laughs> देणार आहेत बुधवारी जेवायला आम्हाला. आम्ही बुधवारी हॉटेलमध्ये जेवणार आहेत.
नक्की का?
नक्की.
नाही नेला तर हा व्हिडिओ आहे आपल्याकडे प्रूफ.
नाही, आमचं ठरलंच आहे आधी.
हा.
नंतर काढलं हे महिलांना प्राधान्य, पण आमच्या घरात पहिल्यापासून प्राधान्य महिलांना आहे. घर घर महिलांच्या नावावर, गाड्या महिलांच्या नावावर, दुकान महिलांच्या नावावर, सगळं कारभार महिलांच्या नावावर, सगळं.
खरंच आहे.
वा वा वा, मस्त.
आणि कुठली वस्तू घेतली तरी महिलांच्या नावावर असते आमची पहिल्यांदा.
मला कधीच असं नाही की कुठली गोष्ट कमी नाही.
वा.
हा
गरिबीतनं पण आम्हाला भेटतं, देतात ती घेऊन आम्हाला करतात.
पहिल्यांदा आम्ही महिलांना प्राधान्य देतो. मला 3 मुली आहेत, तिन्ही मुली माझ्या स्वकष्टावर म्हणजे सगळं स्वतः करते त्या, म्हणजे आपण काही सांगावं लागत नाही. तिन्ही मुली त्यांची ती बघतात आणि त्यांची त्यांना प्रत्येक गोष्ट त्यांची त्यांना
वा
मिळते पण, मिळते पण आमच्या गरिबीतनं त्यांना सगळं भेटतं पण.
भेटते त्यांच्या हक्कानं. कुठलं बंधन नाही मुलींना.
वा वा वा, मस्त.
लग्न झालं तरी शिकती मुलगी माझी ही.
वा.
हा
म्हणजे खऱ्या अर्थाने तुमच्याकडे महिला राज आहे आणि महिला दिन आहे.
महिला राज नाही, महिला राज नाही, महिलांना प्राधान्य पहिलं, नंतर मुलांना.
<laughs> हा.
आम्हाला बंधनं पण कशाची नाहीत.
बंधन नसते कुठलं.
तुम्ही हे करायचं नाही, तुम्ही ते करायचं नाही. जे मागल ती गोष्ट घेतात, मग त्यांच्याकडे पैसे नसले तर ते कर्ज काढून पण ती गोष्ट घेणार नाही.
हो. खूप साऱ्या शुभेच्छा महिला दिनाच्या.
प्राईज आहे तुम्हाला पण.
Thank you. तर या होत्या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
या प्रतिक्रिया शूट करताना काही गोष्टी समोर आल्या. प्रतिक्रिया शूट करण्याच्या निमित्ताने आम्ही वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये गेलो की जिथे अतिशय छान मेकअप करून, आवरून सवरून, नवीन नवीन ड्रेस घालून खूप मैत्रिणी ब्रेकफास्ट करत होत्या. परंतु प्रतिक्रिया देणार का म्हणल्यानंतर अहो we are in hurry किंवा आता वेळ नाही आहे किंवा ऑन the spot आम्हाला बोलता येत नाही. तर मला हा खूप विरोधाभास जाणवला की जिथे तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघू शकता की अनेक जणांनी की ज्या कष्टकरी महिला आहेत की ज्यांचं हातावरती पोट आहे, अशा महिलांनी अतिशय पटकन उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया दिल्या. आणि मला असं वाटतं की हा सगळा विरोधाभास या प्रतिक्रिया रेकॉर्ड करताना मला जाणवला. तर कुठेतरी महिला दिन म्हणल्यानंतर जो आपल्यातला स्वतःतला आत्मविश्वास आहे किंवा मला हा दिवस का साजरा करावा असं वाटतो, एवढ्या सगळ्या गोष्टी आपण पटकन क्विक बोलू शकलो तेव्हा फार विचार नाही करायला लागणार ना या गोष्टीचा, तेव्हा खऱ्या अर्थाने महिला दिन साजरा होईल असं मला वाटतं. आणि मैत्रिणींनो, शेवटी एक आपल्याला सेलिब्रेशन करण्यासाठी दिवस कशाला हवा आहे असा पण अनेक सूर यामधनं सापडला. तर अगदी बरोबर आहे, जेव्हा आपण स्वतःवरती काम करू, जेव्हा आपण स्वतः खुश राहू, इतरांना आनंद देऊ आणि त्यासाठी कुठल्याही एका दिवसाची आवश्यकता नाही आहे. परंतु असे अनेक लोक आहेत की ज्यांना या निमित्ताने आपण एक संदेश देऊ शकतो की we are a unity as a woman. आम्हाला काही गोष्टी हव्यात, हक्क हवा आहेत. हक्क तर आता कायद्याने, संविधानाने, सरकारने आपल्याला पुष्कळ सारे दिलेत, पण जेव्हा इथून या सगळ्या गोष्टी येतील, सगळ्या तुमच्या, माझ्या, आपल्या बंधू भगिनींच्या सगळ्यांच्या हृदयातनं जेव्हा हे ते येईल तेव्हा खऱ्या अर्थाने महिला दिन होईल असं मला वाटतं. सो आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला काही वेगळे वियर्ड अनुभव आलेत का महिला दिनाच्या दिवशी, किंवा तुम्ही कशा पद्धतीनं महिला दिन साजरा केला हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी वुमन्स डे.